Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी विधानसभेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कामकाज केलंय आणि मतदारसंघामधीलच नव्हे तर महाराष्ट्र राज्यामधील नागरिकांचे प्रश्न सोडवण्याचं काम त्यांनी केलंय. त्यांच्या कार्याची दखल घेऊन आज आमदार प्राजक्त तनपुरे यांना राष्ट्रपतींच्या हस्ते उत्कृष्ट भाषण केल्याबद्दल पुरस्कार देण्यात आला, असं मत माजी नगराध्यक्ष अनिल कासार यांनी व्यक्त केलंय. तीस सप्टेंबर रोजी दुपारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आमदार प्राजक्त तनपुरे यांना पुरस्कार देण्यात आला. पुरस्कार मिळताच राहुरी शहरामध्ये नगर परिषद कार्यालयासमोर तनपुरे यांच्या समर्थकांनी फटाक्यांची आतिषबाजी केली आहे. तसेच पेढे वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. सन दोन हजार तेवीस चोवीस या वर्षात नगर जिल्ह्यामधील केवळ दोनच विधानसभा सदस्यांना पुरस्कार जाहीर झाला. त्यामध्ये आमदार प्राजक्त तनपुरे यांना उत्कृष्ट भाषणासाठी पुरस्कार मिळालाय. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहराध्यक्ष संतोष आघाव यांनी म्हटलंय की प्राजक्त तनपुरे हे प्रथमच आमदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची संधी मिळाली. त्या त्यामध्ये त्यांच्याकडे ऊर्जा खात्यासह सहा खात्यांचं मंत्रिपद आलं. सहा खात्यांचा पदभार स्वीकारत आमदार प्राजक्त तनपुरे यांनी सर्वसामान्य माणूस, व्यापारी, शेतकरी, कष्टकरी, बेरोजगार तरुण यांचा सखोल अभ्यास करून विधानसभेत जनहिताचे अनेक प्रश्न उपस्थित करून अभ्यासपूर्वक भाषणं केली आहेत आणि सदर प्रश्न मार्गी लावण्याचं काम आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलं आहे. त्यामुळे राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेच्या वतीनं दोन हजार तेवीस चोवीस सालासाठी विधिमंडळामधील सर्वोत्कृष्ट भाषणासाठी देण्यात येणाऱ्या उत्कृष्ट भाषण पुरस्कारासाठी आमदार तनपुरे यांची निवड करण्यात आली, याचा आम्हाला अभिमान आहे, असं संतोष आघाव यांनी म्हटलंय. यावेळी आमदार प्राजक्त तनपुरे यांच्या अनेक समर्थकांनी आमदार प्राजक्त तनपुरे यांना पुरस्कार प्राप्त झाल्याबद्दल आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी माजी नगराध्यक्ष अनिल कासार, माजी नगरसेवक नंदुभाऊ तनपुरे, गजानन सातभाई, संजय साळवे, संतोष आघाव, बाळासाहेब उंडे, दीपक साळवे, शहाजी ठाकूर, महेश उदावंत, ज्ञानेश्वर जगधने, किशोर पातोरे, गणेश कोहकडे, अशोक आहे, सुनील सुराणा, प्रकाश भुजाडी आदींसह अनेक जण या ठिकाणी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्य संसदीय मंडळाच्या वतीने माजी मंत्री माननीय आमदार प्राजक्त तनपुरे यांना उत्कृष्ट भाषण पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांचं राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्र राज्य विधिमंडळात कामकाज करून चांगल्या भाषेमध्ये प्रश्न मांडून नागरिकांचे प्रश्न सोडवले, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो आणि असाच दरवर्षी उत्कृष्ट पुरस्कार मिळावा ही आई कालिकाचरणी प्रार्थना करतो.
आज राहुरी तालुक्याचे माजी मंत्री तथा आणि आमदार प्राजक्त तनपुरे यांना जो पुरस्कार प्राप्त झालेला आहे, उत्कृष्ट पुरस्कार, त्यांनी सन्मानित करण्यात आलेले महाराष्ट्र शासनाने, अतिशय गौरवाची बाब आहे ते आपल्या तालुक्याच्या दृष्टीने.
हा, त्यांचं झालं.
आणि त्यांच्या का- मंत्रिपदाच्या ज्या कालावधीत त्यांनी चुणूक दाखवली, त्याची ही स- त्याची याची परिणिती आहे. आणि अशीच त्यांची या इथून पुढेही ते आपल्या कामाची चुणूक राहुरी तालुक्यात आगामी काळात दाखवतील आणि आपण सगळं राहुरी तालुक्याची जनता त्याच्या आम्ही सगळं त्याच्या पाठीशी उभं राहू, त्या अशी मी आपल्या सर्वांना विनय उभं राहावं असं विनंती करतो आणि त्यांची घोडदौडी अशीच चालू राहील अशी मी आशा बाळगतो आणि थांबतो.
राहुरी नगर पाथर्डी विधानसभेच्या मतदारसंघातील जनतेसाठी व मतदारांसाठी हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. त्याचं कारण असं की महाराष्ट्र विधानसभेच्या वतीने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार व माजी मंत्री प्राजक्तदादा तनपुरे यांना उत्कृष्ट भाषण केल्याच्या निमित्ताने पुरस्कार देण्यात आलेला आहे. खरं पाहिलं तर भाषण केले म्हणजे त्या भाषणामध्ये दादांनी या मतदारसंघातील नव्हे तर राज्यातील शेतकरी असतील, कामगार असतील, सहकार क्षेत्रातील लोक असतील, आदिवासी बांधव असतील, विविध नगरपालिका असतील, अशा अनेक समस्या मांडल्या. तसेच एम एस सी बीच्या माध्यमातून माध्यमातून सुद्धा जी कंत्राटी भरतीतले कामगार होते त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न दादांनी त्यांच्या विधिमंडळातील भाषणाच्या माध्यमातून केला व शेतकरी असेल, कामगार असेल यांना न्याय कसा मिळवता येईल या भावनेने दादांनी जे विधान भवनामध्ये काम केलं त्या कामाची दखल घेऊन आपल्या तालुक्याचे आमदार प्राजक्त दादा यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थाने हा आपला आनंदाचा दिवस आहे एवढंच सांगतो व इथून पुढील दादांच्या कार्याला राहुरीकरांच्या वतीने व मतदारसंघाच्या वतीने मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.